नमस्कार, बिगेस्ट टेस्टी फूड पॉईंट ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी मिरचीची भजी. नेहमी आपण एकदम साधे सिंपल बेसनच्या पिठामध्ये गोळवून जी भजी बनवतो त्यापेक्षाही थोड्या वेगळ्या चवीची भजी तयार होणार आहेत. थोडा वेगळा फ्लेवर आपण या भजींना देणार आहोत. त्याचसोबत भजी जराही तेलकट होऊ नये किंवा नरम पडू नये त्यासाठीही आपण काही टिप्स पाहणार आहोत. तर चला झटपट गरमागरम मिरचीची कुरकुरीत भजी बनवायला सुरुवात करूया. मिरचीची भजी बनवण्यासाठी मार्केटमध्ये कमी तिखटवाली अशी जाडसर मिरची मिळते. तर ह्या दोन प्रकारच्या मिळतात. एक एकदम लांबसर आणि जाड असते आणि एक अशी लहान असते आणि थोडी जाड असते. तर मी लहानवाली मिरची ह्या भजींसाठी घेतलेली आहे, म्हणजे लहान लहान मस्त भजी आपले तयार होतील आणि मिरची पटकन शिजेल सुद्धा. तर आता इथे मी मिरचीमधली बी जी आहे ती काढून घेणार आहे, कारण कितीही कमी तिखटवाली मिरची असली तरी त्यात हलकासा तिखटपणा असतोच. जवळजवळ इथे मी 19 ते 20 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात. मिरचीच्या मध्यभागी हलकीशी अशी चीर मारून घ्यायची, म्हणजे अर्धवट आपल्याला अशी मधून कट करून घ्यायचे आणि त्याच्या आत असलेली बी हलक्या हाताने आपल्याला काढून घ्यायची. जितकी शक्य होईल तितकी बी काढून घ्यायची आणि या सगळ्या मिरच्या मग पाण्यात घालायच्या. पाण्यात घातल्यामुळे त्यात जी बी कुठे राहिलेली असते ती निघून जाते. तर तुम्ही पाहू शकता पाण्यात मिरचीची बी दिसत असेल तुम्हाला. आता पाण्यातून ह्या मिरच्या पुन्हा स्वच्छ एकदा धुवून काढून घ्यायच्या. तर हे पहा, मिरचीची बी अजिबात ह्यात राहिलेली नाहीये, कारण मिरची थोडी तरी तिखट असतेच, त्यामुळे आपल्याला सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. आता भजीसाठी आपण बेसनचं बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी मी एका बाउलमध्ये 1 कप बेसन घेतलंय. भजी कुरकुरीत व्हावी त्यासाठी 1 मोठा चमचा तांदळाचं पीठ, 1 छोटा चमचा इथे मी लाल मिरची पावडर घातली आहे. त्यात सगळे गरम मसाले आहेत, तिखट नाहीये म्हणून मी घातलेला आहे. त्या जागी तुम्ही 1 चमचा गरम मसाला घालू शकता, म्हणजे 1 छोटा चमचा. 1 छोटा चमचा ओवा मी हातावर घासून मग त्यात घातलं. अर्धा छोटा चमचा हळद पावडर, 1 छोटा चमचा धणा पावडर, पाव चमचा हिंग आणि थोडं चवीनुसार मीठ घालूया. मीठ बेसन पुरतंच घालायचं आहे, कारण आपण मिरचीमध्ये सुद्धा मीठ भरणार आहोत. आता हे सगळे मसाले बेसनमध्ये चांगले मिक्स करून घेऊया. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला आता याचं छान स्मूथ असं घट्टसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं. आणि हे पहा, इतकं घट्ट बेसनचं बॅटर असताना आपल्याला चांगलं हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात असलेल्या सगळ्या गुठळ्या पूर्णपणे फोडल्या जातील. जर तुम्ही असंच डायरेक्ट पाणी घातलं तर मग त्यात गुठळ्या तयार होतील आणि त्या पटापट फोडता येणार नाहीत. त्यामुळे आपल्याला आधी हे पहा, असं घट्टसर बॅटर असताना सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत, चांगलं फेटून घ्यायचं आहे मिश्रण. त्यानंतर आपल्याला किती घट्ट हवं आहे त्यानुसार हे बॅटरमध्ये पाणी घालून मस्त असं स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे बॅटर तयार झालेलं आहे. थोडंसं 5 मिनिटसाठी बाजूला ठेवून देऊया, म्हणजे ते चांगलं भिजेल.
बटाटा भजीसाठी जसं आपण पीठ भिजवतो तसंच आपल्याला घट्टसर असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, पातळ करू नका. तर आता इथे मी 1 चमचाभर धना पावडर एका प्लेटमध्ये घेतलेला आहे आणि थोडंसं मिरचीपुरतं चवीनुसार मीठ आणि 2-2 चिमूट या मिरचीच्या मध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर इथे मीठसुद्धा प्रमाणात टाकायचं आहे, कारण आपण बॅटरमध्ये बेसनपुरतं मीठ घातलेलं आहे. आता इथे मी मिरचीपुरतं इथे मीठ घातलेलं आहे. आता मिरचीच्या मधोमध आपल्याला 2-2 चिमूट हे धणा पावडर आणि मिठाचं मिश्रण घालायचं आहे. याने मिरची भजी अजून चविष्ट होतात. तर सगळ्या मिरच्यांमध्ये मी असं भरून घेतलेलं आहे. तर इथे बॅटर पाहू शकता, पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. हे पहा, घट्टसरच आपलं पीठ आहे. आता ह्यात आपण घालूया 1 चमचा चांगलं बारीक ठेचलेलं लसूण आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे मी लसूण असा ठेचून घातलेला आहे ना, त्यामुळे लसूण मस्त तेलामध्ये बेसनला लागलेलं असतं आणि ते जेव्हा फ्राय होतं तेव्हा भजीची चव अजूनच जबरदस्त लागते. तर मी इथे या भजींना लसूणचा फ्लेवर दिलेला आहे, तर तुम्ही सुद्धा लसूण घालून नक्कीच पहा, खूप चविष्ट ही भजी तयार होतात. त्यानंतर हे मिश्रण मी छान फेटून घेतलं चांगलं. जितकं फेटाल तितके भजी फुलतील सुद्धा, कारण आपण इथे सोड्याचा वापर केलेला नाहीये. तर शक्य होईल तेवढं 4-5 मिनिट तरी हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं. आता ह्या बेसनमध्ये मिरच्या आपल्याला चांगल्या घोळवून घ्यायच्या आहेत आणि तेलात सोडायच्या आहेत. तर इथे जे आपण मिरचीला कट मारून घेतले त्याच्या आत सुद्धा हे बॅटर चांगलं गेलं पाहिजे, म्हणजे जरी मिरची हलकी तिखट असेल ना तरी सुद्धा ती तिखट लागणार नाही त्या बेसनमुळे. तेल मी इथे कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं, तर हलकं तेल गरम करायचं, म्हणजे जास्त पण गरम नको आहे आणि कमी सुद्धा गरम नको आहे. तर आता एक एक मिरची मी अशी तेलामध्ये सोडून दिलेली आहे. मिरचीला छान बेसन लावून घ्यायचं आणि मिरची तेलात सोडायची. मीडियम फ्लेमवरच ही मिरची तळून घ्यायची, म्हणजे ती तेलकट होणार नाही. म्हणजे जर तुम्ही कमी गॅसवर ही मिरची तळून घेतली किंवा कमी तेल गरम असेल तर मग ही मिरचीची भजी तेलकट होऊ शकतात, किंवा जास्त गरम तेल असेल तर मग ही मिरचीची भजी आतून शिजणार नाहीत, कच्ची राहतील. मिरचीची भजी तेलात सोडल्यानंतर गॅस मीडियमवरच ठेवायची आणि मीडियम गॅसवर 1 मिनिटसाठी एका बाजूने फ्राय करायची आणि मग पलटून 1 मिनिटसाठी दुसऱ्या बाजूने फ्राय करायची. आणि मग त्यानंतर सतत चमचाने हलवत ही मिरचीची भजी जोपर्यंत छान वरून सोनेरी रंग येत नाही तोपर्यंत फ्राय करून घ्यायची. मिरचीचा रंग वरून हलका बदलला आणि वरचं जे कोटिंग आहे ते छान क्रिस्पी झालं की मग ते काढून टिश्यू पेपरवर ठेवायचं. अशाच पद्धतीने सगळी भजी मी इथे तळून घेणार आहे. तर मिरचीची भजी तेलकट होऊ नये त्यासाठी तेल जे आहे ते नॉर्मल गरम असलं पाहिजे आणि कमी गॅसवर जर तुम्ही ते भजी तळलीत तर मग ती तेलकट होऊ शकतात.
काही भजी मी इथे छान तळून घेतलेले आहेत आणि मस्त कुरकुरीत अशी तयार झालेली आहेत, जराही तेलकट झालेली नाहीयेत. मला हवे तेवढे भजी मी इथे तळून घेतलेले आहेत. बाकीचं उरलेलं बॅटर जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं किंवा बाहेर ठेवलं तरीही चालेल आणि नंतर तुम्ही ते तळून घेऊ शकता. चिंच किंवा खजूरच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत तुम्ही ही मिरचीची भजी खाऊ शकता, खूप छान लागतात. आणि जर हलका तिखटपणा असेल तर तो या चटणीमुळे जाणवणार सुद्धा नाही. तर जेवणाबरोबर सुद्धा या मिरचीच्या भजींचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.